Yogesh sir, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पुण्यातलं क्राईम, सगळेजण त्याच्यावर बोट ठेवतात की कोयता गँग असेल, अजून कुठल्या गँग असतील, अगदी दिवसा ढवळ्या चोरीच्या घटना घडतात. आता प- परवाची घटना आहे की पन्नास लाखांची भर रस्त्यावरनं लूट झालेली आहे. तर पुणे किंवा नागपूर, नागपूरसुद्धा काय कमी नाही आहे. तर हे कॅपिटल सिटी होत आहेत, क्राईम सिटी होत आहेत. आता पुणेसारखे सुसंस्कृत शहर जर क्राईम सिटी होत असेल तर ही गंभीर बाब आहे.
एक गोष्ट पुण्याच्या बाबतीत, कारण मी पुण्याचे स्वतः दोन वेळा दौरे केलेत ह्या ह्या विषयाला घेऊन, मी स्वतः तिथे पोलीस आयुक्तालयामध्ये जाऊन मी स्वतः बैठका घेतल्या की याची नेमकी कारणं काय.
हम्म. हम्म.
एक लक्षात येते की जे कोण क्राईम जे होत आहे ते ग्रामीण भागामधनं शिरकाव होऊन होत आहे.
हम्म. हम्म.
पुणे शहरामध्ये गँगस्टर्स राहत नाहीत.
हम्म.
हे जे जे काही गुन्हेगार आहेत ते पुणे शहरामध्ये नाही आहेत, हे ग्रामीण भागामधनं आतमध्ये जास्त येत असतात. ह्याच्यामध्ये जुनाईल म्हणजे लहान मुलांचा समावेश जास्त आहे.
हम्म.
काय करतात काही गँगस्टर्स हे गुन्हेगार जे आहेत ते लहान मुलांकडनं क्राईम करून घेतात आणि मग त्यांना अर्थात त्यांना आपलं अटक करू शकत नाही, त्यांना बालसुधारगृहामध्ये आपल्याला पाठवावं लागतं.
हम्म.
त्याचा फायदा घेऊन काही लोक क्राईम इथे करतात. त्या अशा आपण काही गोष्टी आपण आयडेंटिफाय केलेल्या आहेत.
पण ठीक आहे, असे छोटे गुन्हे असतील, काही क- संख्या कमी असेल, पण इतर जे मोठे गुन्हे घडतायत किंवा ड्रग्ज सारखा घटना घडतायत,
नाही, ड्रग्सची समस्या तर ही पूर्ण जगामध्ये आहे हो. ह्याच्यामध्ये फक्त महाराष्ट्रामध्येच आहे असातला भाग नाही. ड्रग्सवरती आपण जो ड्राईव्ह घेतलेला आहे, आता आपण ए एन टी एफ म्हणजे अँटी नार्कोटिक टास्क फोर्सची आपण जी स्थापना केली आहे, आता आपला असं निर्णय आपण घेतलेला आहे की महाराष्ट्रामधल्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये फक्त ड्रग्सवरती काम करणारी वेगळी टीम असणार आहे पोलिसांची.
मग मग गृह मंत्रालयाचं खास पुण्याकडे लक्ष आहे का? म्हणजे पुण्याचं स्वरूप बदलणार का, चेहरा बदलणार का?
शंभर टक्के नाही, शंभर टक्के बदलेल. आणि हे आणि बघा,
कारण पुणे सायबर सिटी आहे, सुसंस्कृत शहर आहे.
कोयता गँग वगैरे असे कुठले गँग तिथे ऍक्टिव्ह नाही आहे. हे मी मगाशी म्हटलं, लहान मुलांकडनं कुठेतरी दबदाटी करण्यासाठी त्यांना हातात कोयता द्यायचा नाही, पण हे एकाच गँगकडनं कंटिन्यूस होतं असं नाही.
हम्म. पण दृश्यांमध्ये तर दिसतात, सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतं. ओके.
लहान मुलांच्याकडनं हातात कोयता द्यायचा, जा तिथे जरा दुकान फोडून ये, मग त्यांना आपले दोनशे तीनशे रुपये दिले, हे दुकान फोडून येतात.
हम्म, हम्म, हम्म.
अशा पद्धतीचे जे क्राईम करून आपण तिथे ह्या अशी घटना घडू नये ह्यासाठी पुण्यामध्ये आपण आता पोलीस स्टेशनची आपण संख्या पण वाढवतोय.
हम्म.
पुण्यामध्ये आता संख्याबळ देखील आपण आता वाढवतोय. पुण्यामध्ये सीसीटीव्हीचा आपण कव्हरेज आता आपण वाढवतोय.
हम्म.
क्राईम कव्हर करण्यासाठी जे जे गोष्टींच्या तिथे इन्फ्रास्ट्रक्चरची आवश्यकता ते आपण सगळं वाढवतोय आणि शंभर टक्के पुण्याचं क्राईम आपल्या भविष्यात कमी होताना दिसेल.
आपले गृहमंत्री आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं गाव, शहर म्हणजे होमटाऊन खुद्द नागपूर, उपराजधानी आपली राज्याची, तिथं देखील क्राईम कमी नाही आहे, क्राईम वाढतोच आहे तिथे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नाही, नागपूर जर का आपण बघितलं सध्या क्राईमच्या दृष्टीने सत्तावीसव्या नंबरवरती आहे. असं विरोधकांकडनं नेहमी अशी एक जाणून बुजून चर्चा केली जाते की नागपूरमध्ये क्राईम वाढतोय, क्राईम वाढतोय, पण सध्या सत्तावीस नंबरवरती आहे नागपूर. नागपूरमध्ये इतकं क्राईमचं लेवल नाही आहे. ठीक आहे, आता मुख्यमंत्री साहेब आहे, त्यांच्याकडे गृह खाता आहे म्हणून ती चर्चा काही विरोधक तिथे करत असतात, परंतु बघा शेवटी प्रत्येक जिल्ह्यावरती, आता मी शहरी भागाचा गृहराज्यमंत्री म्हणून प्रत्येक शहरावरती कमिशनरवरती माझं लक्ष असणं आणि पोलिसांकडनं कडक कारवाई करून घेणं ह्याच्यामध्ये शंभर टक्के आम्ही यशस्वी होतोय.
हम्म. हम्म.